Nashik Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक तोंडावर असताना ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सलीम कुत्ता प्रकरणात अडचणीत आलेले ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांची चौकशी सुरू असल्यामुळे बडगुजरांवर निवडणुकीच्या काळात तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुधवारी नाशिकमध्ये असताना पालकमंत्री दादा भुसे यांनी त्यांच्या भाषणात त्या प्रकरणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नजर गेली नाही, ती गेली तर काय होणार ते बघाच, असे स्पष्ट संकेत दिले होते. यानंतर एकनाथ शिंदे मुंबई परतताच सुधाकर बडगुजर यांच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान सुधाकर बडगुजर यांनी तडीपारीची नोटीस स्वीकारली असून नोटीसला उत्तर देण्यासाठी 10 दिवसांचा वेळ मागितला आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना बडगुजर म्हणाले, तडीपार तर नागरिकांना त्रास देणाऱ्या गुन्हेगाराला केलं जातं, पण मी तर जनतेची सेवा करणारा लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे ही निश्चितच राजकीय हेतूने प्रेरित असलेली कारवाई आहे. कालच्या सभेत जी मांडणी झाली त्याची अंमलबजावणी होता दिसते. निवडणूक काळात मी ग्राउंडवर राहू नये यासाठी सूड भावनेने ही कारवाई केलेली आहे, अशा शब्दात शिंदे सेनेला फटकारत आमचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे निवडून येतीलच, माझे मतदार सुज्ञ असल्याने उलट 1 लाख मताधिक्य वाढेल असा विश्वास देखील यावेळी बडगुजर यांनी दर्शविला आहे. दरम्यान 2014 मध्ये बडगुजर यांच्यावर निवडणूक संदर्भात गुन्हा दाखल केला होता, ज्यामध्ये ते दोषी ठरले होते. याच धर्तीवर बॉम्बे पोलीस ऍक्ट 57च्या अनुषंगाने ही कारवाई करण्यात आल्याचे पोलिसांनी नमूद केले आहे. बडगुजर यांना तडीपारीची नोटीस देण्यात आली असून त्यांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी 10 दिवसाची मुदत देण्यात आली असल्याची माहिती लोकशास्त्र न्यूजशी बोलताना पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक दिली आहे. बघूयात सविस्तर.
सुधाकर बडगुजर यांना तडीपारच्या संदर्भात नोटीस देण्यात आलेली आहे. त्याबाबत त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलेलं आहे. BP act 57 अनुषंगाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. सुधाकर बडगुजर यांच्यावरती 2014मध्ये इलेक्शन रिलेटेड गुन्हा या ठिकाणी दाखल होता आणि त्या गुन्ह्याला कन्व्हिक्शन लागलं होतं. त्यामुळे कोणत्याही आरोपीला जर कन्व्हिक्शन लागलं तर आम्ही 57ची प्रोसिडिंग ह्या ठिकाणी सुरू करतो. तर ती प्रोसिडिंग आम्ही सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांना आज बोलवण्यात आलं होतं आणि त्यांनी त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी मुदत या ठिकाणी मागून घेतलेली आहे.
किती मोठी
हां, त्या प्रकरणात त्यांनी म्हणणं मांडत असताना सांगितलं की हायकोर्टामध्ये अपील केलेलं आहे आणि त्या संदर्भातले त्या सर्व कागदपत्र माझ्यापुढे सादर करणार आहेत.
किती दिवसाची मुदत दिली त्यांना?
त्यांना 8 दिवसांची मुदत या ठिकाणी दिलेली आहे.
तडीपार हे गुन्हेगाराला केलं जातं. हे जिल्हाबंदीची नोटीस मला मिळालेली आहे. मी लोकप्रतिनिधी आहे, जनतेचा सेवक आहे, जनतेचे सेवा करणारा प्रतिनिधी आहे. नागरिकांना जो त्रास देतो, त्रास होतो, त्या गुन्हेगाराला तडीपार केलं जातं. परंतु हे राजकीय हेतूने प्रेरित होऊन ही कारवाई केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, कालच या शहरामध्ये मुख्यमंत्री महोदय येऊन गेले आणि त्यांच्या सभेमध्ये कोणी कोणी काय काय स्टेटमेंट केलं त्याचंही द्योतक आहे. आणि ज्या केसेस गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये माझ्यावर एकही केस नाही, ते एक बेकायदेशीर कृत्याची केस आहे. मी केलं ते बेकायदेशीर कृत्य आणि हेमंत गोडसेने केलं ते कायदेशीर आहे का? ते सुद्धा बेकायदेशीर कृत्य होतं ना. त्याच्यावर मात्र गुन्हे दाखल झाले नाहीत, त्यांचे CDR report काढले गेले नाहीत, त्यांचे मोबाईल ट्रॅकला लावले गेले नाहीत. त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे. आणि असे राजकीय लोकप्रतिनिधी काम करत असताना अनेकांवरती नाशिक शहरामध्ये गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावरती अशी कारवाई होत नाही. फक्त आमच्यावरती कारवाई होते, सूड भावनेने कारवाई होते, याचा आम्ही निषेध करतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.